कोण आहे तुम्ही?
काय रे बाळा, गाडी एवढा फास्ट चालून कुठे जात होतास?
तुझी आई का नाही दिसत आहे? आईची बहीण का दिसते सारखी? बघतो तर गाडी इथे घासली आहे बघा, हे बघा, हे बघू शकता इथे. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आजच्या सकाळमध्ये आईने खूप छान असा नाश्ता दिलेला आहे बघा. हे पराठे आहेत, बटाट्याचे पराठे विथ टोमॅटो सॉस. बेटा तू काय खातो रे? या इथे पप्पाकडे बोल, काय खातो तू? सॉस आणि चपाती खातो वेदांत. मित्रांनो फायनली चाललोय, तुमचा भाऊ Gym ला चाललाय. फायनली मला सांगणार आहे की गाडीमध्ये काय काय काम केलंय. वर्कआउट डन, चला घरी जाऊया. ए वेदांत, तू आज कलरफुल का घातले रे कपडे बेटा?
रस्ते पुढे बस.
म्हणजे आज काय माहिती तुम्हाला?
सांग लवकर.
लवकर सांग, पनवेलला जायचंय बेटा. युनिफॉर्म आहे, मल्टी कलर डे आहे.
आज.
ओके वेदांत, म्हणजे मी अजून घरी पण नाही गेलो Gym वरून, तेवढ्यात वेदांत स्कूलची तयारी करून गाडी म्हणजे खाली आलाय. मी गाडी पार्क करत होतो तेव्हा.
ओके.
दरवाजा दुकान.
हा
डोर लगाव, चलो फटाफट, हरी अप. थांब बेटा, थांब, लागेल बेटा.
थांब, लागेल परत.
गुड बॉय, चला जायचं बेटा.
आता मी स्कूलला चाललो.
ओके बेटा, बाय बाय करा.
बाय.
ओके चला.
आणि बघा, हे माझे सगळे फ्रेंड कोणते कोणते कपडे घातले.
अरे वा वा वा.
आज रेनी डे आहे ना म्हणून.
मित्रांनो इंजिन कोटिंग केलेले आहे एकदम कडक कायदेशीर. बाहेरून जे आहे ते सिरॅमिक केलेलं आहे. खूप छान असं मन लावून काम केलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही. त्यांनी इंजिन कोटिंग करून दिलेली आहे मला आणि सिरॅमिक करून दिलेली आहे. खूप छान वाटते गाडी आता एकदम. आणि मित्रांनो मी असा रस्ता क्रॉस करत होतो, म्हणजे यू टर्न मारत होतो प्यार मोहब्बतनी. समोर गाडी होती, गाडी होती म्हणजे अशीच ती सालाबादप्रमाणे अशीच ठेवलेली गाडी, गंज लागलेली गाडी होती. मी प्यार मोहब्बतने एकदम टर्न मारतोय. माझा अंदाजा बरोबर होता की मला वाटलं लागेल पुढे. सुजल मागे बसला होता. सुजल बोलतो नाही घे घे घे, अजून घे, फुल घे, एकदम मजबूत जाते मजबूत जाते. मी एकदम प्यार हळू हळू हळू, गाडी पुढे जात नाही. बघतो तर गाडी इथे घासली आहे बघा, हे बघा, हे बघू शकता इथे. ते थोडं जास्त होतं पण ते सिरॅमिक कोटिंग केलं म्हणून त्याच्यामध्ये थोडं निघून गेलंय, पण अजून थोडं आहे इथे.
कवर दिलाय. हा.
माहीत नाही त्यांनी इथे लक्ष दिलं का नाही सिरॅमिक कोटिंग करताना, पण जेमतेम काढून टाकलं. ही सुजलची निशाणी आहे ही. तर मी सुजलला बोलतोय, मला वाटलं सुजलनी पाठी काच ओपन करून डोकं टाकून बघतोय, हा पुढे लागेल लागेल, बोनटचा अंदाज समजत नाही एवढा. तर मला माहिती आहे की गाडी थोडीशी कुठेतरी लागते म्हणून गाडी थांबून बघतो तर काय गाडी घासली इथे. सुजलला मी सल्यूट देतोय, फुल सल्यूट सुजलला लक्ष ठेवल्याबद्दल.
अरे यार बस काय. <laughs> सॉरी.
प्रतिभा, हो हो हो, अरे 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 काय किती बिझी आहे रे प्रतिभा तू.
मित्रांनो, फायनली आलो घरी आणि घरी आल्याच्या नंतर Gym वरून प्रतिभानी जो दिलेला आहे आम्हाला नाश्ता कडकमध्ये एकदम, काय बोलतो हो, पाहू शकता तुम्ही.
हे घ्या.
राईस दिलाय पाहिजे तेवढा, अंडा राईस आणि वरती उकडलेला राईस, उकडलेला अंडा.
अंडा.
काय हसते मी बाप, गलतीने मुद्दामून बोललो मी, तू हसशील म्हणून, तर शेवटी हसली, हसवलं मी तुला.
असलं म्हणजे गलती केली म्हणून
काय बोलते?
मग अंडा राईस बनवला आणि उकडलेली अंडी त्याच्यावर ठेवली असं बोला.
ओ my cat. चला आपण एक खाऊ टाइम न लावता. मित्रांनो, मस्तपैकी नाश्ता करून झालेला आहे आणि आईला काल हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो होतो आईचे रिपोर्ट्स आणायला. तर शुगर वगैरेमध्ये 19-20 फरक असा वाटत होता, पण काहीच नाही, एकदम नॉर्मल आहे. फक्त आई पडली होती म्हणून आईने बाहेरून गोळ्या घेतल्या होत्या, तर त्याचा असर झाला होता, चक्कर वगैरे येत होते आईला. आणि आई, मी काय बोलतो, आता तू हेअर ब्लॅक केलेत बरोबर ना, केस काळी केली ना, तर तुझ्या भुवया काळा कर ना आई यार.
हा हा. अरे कशाने करू? ती प्रतिभा बोलली तुझा फेशियल करते तुझे.
ती तर किती दिवसापासून आई मी तुमचा फेशियल करून
हो
मग
देते.
करते ना आई भुया पण.
अरे ते भुवया तर काळ्या कर बरं. आता मी बोललो म्हणून तिने पेन्सिल पेन्सिल आणले. अरे काय प्रतिभा यार तू यार खरंच.
अरे काय त्या भुया काळ्या करायच्या आता, राहू देत ना आता.
अरे पण केस काळे आणि भुवया गोऱ्या दिसतात तर ते वेगळं वाटतं ना थोडं. आता ही प्रतिभा बघ, आता मी बोललोय म्हणून आली हा लगेच पेन्सिल पेन्सिल घेऊन.
हो करते करते विचार आई करते का नाही?
काय प्रतिभा,
करते प्रतिभा. काय फेशियल ब्लीच पण केलाय प्रतिभाने.
फेशियल पण केलंस ना तू आईचं? हा
अहो फेशियल करायला आईची तब्येत बघा अगोदर, चेहरा बघा कसा झालाय.
हा ठीक आहे. ते भुवया आता का
अरे चेहरा तो असाच राहतो, काय करू आता?
चेहरा आजारी पडल्यावर आईचा चेहरा बदलतो प्रतिभा, तुला माहिती नाही काय? अव्या भुवया काळ्या झाल्या ना, बघू आता, बघू.
बघा दिस
थोड्याशा झाल्यात.
आता काय ह्या काय गोड गोड दिसतात.
अजून थोडेसे.
अरे गोड नाही पण ते आंबट पण दिसत होते ना. <laughs> यांचा आता चालू झाला का, मी बोलल्यावर ना सगळे ऍक्शन घेणार, त्याशिवाय नाही घेणार. मी बोललो ना तेव्हा.
चल जास्त नको लावूच बाई.
ए बाबा जास्त हे नको करू, नाही तर तिला कोण ओळखत नाही, बोलतात ही आईची बहीण आहे, आई कुठे आहे? <laughs> काही जण असे खेचतायत की अरे संजोग भाऊ तुझी आई का नाही दिसत आहे, आईची बहीण का दिसते सारखी? तर बाबा ही आईच आहे हो, केस बिस काळे करून बसले आपल्या भाषेमध्ये काय. आणि थोडं काय केस वगैरे काळे केले, तब्येत थोडीशी ठीक नाही म्हणून आईचा चेहरा थोडासा बदलतो थोड्या वेळासाठी, थोड्या दिवसासाठी, जोपर्यंत आजारी आहे तोपर्यंत.
हो.
आता जर आईच्या भुवया जे आहेत ते 7व्या मंजिलपर्यंत गेलेत, म्हणजे असे अशा करत काय.
आता खाली आलं.
आत्ता बघ कशी दिसते, आत्ता बरोबर दिसतेस तू बघ.
थोडेसे आयब्रो केले ना,
हम्म. ए बाई, ते हॅब्रो बिब्रो नको सोडते हॅब्रो.
<laughs> ए आता तू बोलशील हॅब्रो कर, नंतर बोलशील स्टेप कट मार, नंतर अशी कट मार.
हा.
स्टेप कट मारायची गरज नाही, मस्त एक आईची केस.
नको, काय गरज नाही. मित्रांनो, आषाढी एकादशी निमित्त आम्ही एक व्हिडिओ बनवत होतो बाहेर आणि आम्हाला खूप टाइम गेलेला आहे. म्हणजे एक 2 मिनिटाची व्हिडिओ आहे, त्याला आम्हाला पूर्णपणे 2 तास गेलेले आहेत, एडिट करायला 3 तास गेलेले, टोटल 5 तास कायदेशीर गेलेले आहेत.
इकडे रिक्षा नाही, काय नाही, कसं जायचं आता?
हा चला चला.
या.
हात दाखवा, हात दाखवा.
काय रे बाळा, गाडी एवढा फास्ट चालून कुठे जात होतास?
ओ बाबा, आजी, तुम्हाला कुठे जायचं आहे ते सांगा, मी सोडतो तुम्हाला. मी खूप टेन्शन मध्ये आहे.
मी कुठे चाललो ना तिकडे तू येऊ शकणार नाहीस.
कोण आहे तुम्ही?
आणि व्हिडिओ फायनल झालेला आहे, फायनल झालेला आहे. आणि सुजलला मी घरी सोडतोय आणि आई, प्रतिभा, मी, वेदांत, सुजलला आम्ही सोडायला चाललेलो आहे. हे बघा, सुजलला आम्ही सोडायला चाललोय घरी त्याच्या. आम्ही सगळे मिळून हा जो व्हिडिओ आहे आषाढी एकादशीचा तो आम्ही आमच्या गाडीमध्ये बघतोय. फायनल व्हिडिओ तो तुम्हाला संडेला किंवा सॅटर्डेला ह्या इव्हिनिंगला बघायला मिळेल. चला, मी चाललोय सुजलला सोडायला. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
पप्पा, माझ्या बोटचं लक्ष नाही घेतलं.
हा चल बोल, काय बोलतो?
आज आता आपण चाललो सूर्य पहिल्या घरी गेला.
ओके.
सोडायला.
सोडायला चाललोय.
हा.
आणि ना पप्पा इथं काय चालवतो, पप्पा गाय चालव नाही येत म्हणून ना पप्पा शिलो शिलो गाय चालवतो. मला नाही पण येत.
ओके.
मग पप्पा काय नवीन गाडी घेतलेलं Scorpio. बी मम्मीला काढून गेले आणि बी फाईट आणि जे जे वाटतं.
जय हिंद, जय महाराष्ट्र कर.
काय रे, तुला गाडी स्लो चालवली ते.
वेदांतला माहिती आहे मी गाडी स्लो चालवतो ना एकदम, म्हणून. चल आपण व्हिडिओ बघूया.